नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समती कोल्हापूर या ठिकाणी अवकाळलेली तीन हजार पंचावन्न क्विंटल जास्तीचे दरे चार हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आव एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्त दरे पाच हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवकालेली सहा हजार चारशे एकवीस क्विंटल जाशी दरे पाच हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा बघा तशी पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली सोळा हजार तीनशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा बघा तशी पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडे या ठिकाणी अवकालेले आठ हजार आठशे ब्याऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण तीन हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा